नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सर्व शेतकरी मित्रांना सध्या वाटाणा पिकात एकच प्रश्न पडला आहे, तर तो म्हणजे हा काय प्रकार, हे डाग कशामुळे पडतात आणि का पडतात? तर हे बुरशीजन्य रोगामुळे पसरतात. तर हा रोग प्रामुख्याने आस्कोकायटा पीसी या बुरशीमुळे पसरतो. पानाच्या खालच्या बाजूला पांढऱ्या किंवा राखाडी रंगाचा थर साचल्यासारखा दिसतो. तर हा रोग प्रामुख्याने ओलावा, दव यामुळे पसरतो. तसेच सतत पाऊस, दाट लागवड, हवा खेळती न राहिल्यामुळे हा रोग पसरतो. तर या रोगामुळे झाडाची फोटोसिंथेसिसची प्रोसेस कमी होते, परिणामी झाडाची वाढ मंद होते. हा रोग खोडावर गेल्यास कांडी कुमकुवत होते आणि तुटते. शेंगावर ठिपके तयार होतात, परिणामी शेंगा काळवटतात व सुकून जातात. हा रोग 30 ते 50% उत्पादन कमी करू शकतो. तर या रोगावर प्रभावी नियंत्रण मिळवण्यासाठी मी तुम्हाला 3 बुरशीनाशक सांगतो, त्यापैकी तुम्ही कोणत्याही एकाचा वापर करू शकता. तर पहिले तुम्ही इंडोफिल कंपनीचे Z78 हे प्रोडक्ट वापरू शकता, त्यामध्ये झाईने 75% वेटेबल पावडर फॉर्म मध्ये येतो. दुसरे सिजेंटा कंपनीचे कवच हे प्रोडक्ट वापरू शकता, त्यामध्ये क्लोरोथॅलोनिल 75% वेटेबल पावडर फॉर्म मध्ये येतो. आणि तिसरे म्हणजे टाटा कंपनीचे ताकद हे प्रोडक्ट वापरू शकतात, त्यामध्ये कॅप्टन 70% आणि हेक्झाकोनाझॉल 5% वेटेबल पावडर फॉर्म मध्ये येते. तर या तिन्हीपैकी तुम्हाला कोणत्याही एका प्रोडक्टचा वापर करायचा आहे. त्याबरोबर तुम्ही कोणत्याही चांगल्या कंपनीचा सिलिकॉन बेस्ड स्टिकरचा वापर करू शकता, ज्यामुळे आपल्याला चांगला रिझल्ट बघायला मिळेल.